नमस्कार मैत्रिणींनो, आरोग्यनीतीतर्फे आयोजित रानभाजी स्पर्धेत मी सुनंदा परमेश्वर एकुंडे सहभाग घेत आहे. माझी रानभाजी आहे तांदूळसा. तांदूळसाचे आपण गुणधर्म पाहूया व ती भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. तांदूळसा ही भाजी अत्यंत गुणकारी आहे. तांदूळसा भाजी भाजी आपल्यासाठी लोह, जीवनसत्व अ, ब, क हे अधिक प्रमाणामध्ये देते. तांदूळसा ही पित्तनाशक, रक्तदोषहारक, विषहार, कफनाशक असून ती भाजी आपल्या आरोग्यास अत्यंत महत्त्वाची आहे. आपण म्हणतो ना, आरोग्यम धनसंपदा. आरोग्य हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच तांदूळ तांदूळजा ह्या भाजीचे सेवन करणेही आपल्या आरोग्यास अधिक गुणकारी आहे. तर आपण पाहूया ही भाजी आपण कशी बनवायची. चला इकडे या. पहा, ही तांदूळसा भाजी अशी दिसते. मी या भाजीला धुवून घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याकडे मीठ, चार मिरच्या, लसूण, अद्रक आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. आपल्याला अधिक साहित्यही लागणार नाही. अगदी सोपी भाजी आहे, पण ती आपल्या आरोग्यास खूप गुणकारी आहे. तर चला आपण सुरुवात करूया मैत्रिणींनो, कशी बनवायची ही तांदूळसा भाजी. चला तर आपण पहिले गॅस चालू करूया. मी गॅस चालू केला आहे. प्रथम गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले आहे. तेल गरम होईपर्यंत मी ही भाजी बारीक कापून घेत आहे. तर पहा मैत्रिणींनो, ही भाजी मी कापून घेतली आहे. आता अद्रक, लसूण आणि मिरची मी वाटून घेणार आहे. या चार मिरच्या घेतल्या आहेत. दहा बारा कळ्या मी लसूण घेतला आहे, एक तुकडा अद्रक घेतला आहे, तर थोडंसं एक चमचाभर मीठ टाकत आहे. आणि आता आपण हे सगळं वाटून घेणार आहोत.
माझं तेल गरम होत आहे. अगदी दहा मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी. आपण कधी पण ही रेसिपी बनवू शकतो. आपल्याकडे वेळ कमी असेल तर झटपट भाजी खायची असेल तर आपण ही रानभाजी बनवून खाऊ शकतो. हे बघा, माझं आता अद्रक, लसूण आणि मिरचीचं पेस्ट तयार झालेलं आहे. माझं तेलही कढईमध्ये गरम झालेलं आहे.
स्टार्ट.
तर म्हणजे मी तेलामध्ये टाकणार आहे एक चिमटभर मोहरी, जिरं, अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. हे घ्या. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आपण मीठ याच्यामध्येच टाकलेलं आहे. जेव्हा अद्रक, लसूण आणि मिरची वाटत होतो त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं आपण, त्यामुळे एक्स्ट्रा मीठ टाकायचं नाही. थोडंसं मिक्स करायचं, एक दोन मिनिट हलवायचं. आता पहा, ही तांदूळसाची मी कापून ठेवलेली आहे भाजी टाकली आहे. ही भाजी हलवायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे थोडीशी. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे आणि एक अधिक पौष्टिक पण आहे. ही भाजी आहे ना पचण्यास खूप हलकी असते, याच्यामुळे आपली पचनक्रिया चांगली होते. आपल्या खाण्यामध्ये काही विष विषधारक पदार्थ अग चुकून आपल्या शरीरामध्ये गेले असतील तर ते बाहेर निघून जातात, त्याचा निचरा होतो.
तुलाच दाखव.
आता एक मिनिट ही भाजी आपण हलवली आहे, मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतली आहे. आता आपण याच्यात टाकूया शेंगदाण्याचे कूट. हे पहा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं. भाजीचा सुगंध अगदी खमंग येतोय.
आणि भाजी रुचकर असते, मधुर असते, त्यामुळे खाण्यास एकदम टेस्टी लागणार आहे. तर मैत्रिणींनो, ही अशी झटपट भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. एक मिनिटासाठी ही भाजी आपण झाकून ठेवूया, वाफ लावून घेऊया. तांदूळसा ही भाजी डोळ्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये जी जीवनसत्व ए अधिक प्रमाणामध्ये असते, त्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी तांदूळसा ही भाजी आठवड्यातनं एक दिवस तरी खाल्ली पाहिजे. तसे विटॅमिन ब व क हे सुद्धा अधिक प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या आरोग्यास खूप गुणकारी अशी ही भाजी आहे. तर आपण सर्वांनीच ही भाजी एकदा तरी ट्राय करावी किंवा खाऊन बघावी. आता आपण बघूया आपली भाजी शिजली आहे की. पहा, आपली भाजी तयार झाली आहे. आपण ताटामध्ये काढूया भाजीला आणि भाकरी सोबत खूप छान लागते ही भाजी. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि भाजी आणि भाकरी सर्व करणार आहोत. बघा, दोन मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. हे पहा, ही भाजी मी याच्यासोबत भाकरी ठेवते. हे पहा, आपण भाजी आणि भाकरी सर्व करणार आहोत. हे घ्या मैत्रिणींनो, दोन मिनिटात झटपट तांदूळसाची भाजी तुमच्यासाठी रेडी आहे. या तर मग मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? या तर मग ह्या अशी तांदूळसा भाजीची चव घ्यायसाठी धन्यवाद. माझ्या व्हिडिओला खूप खूप लाईक करा.